राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस आहे यांचा सहा तारखेला मला फोन आला आपल्याला महायुतीच्या सोबत राहायचं आहे स्नेहाचा फॉर्म आपण मागे घेऊन सोबत आपण राहिलं पाहिजे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाठी आपल्याशी संपर्क करणार आहे त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून याबाबतला निर्णय करावा अशा प्रकारच्या सूचना कुठल्याही निवडणुकीमध्ये युती असो आघाडी असो प्रत्येक पक्षाकडे सक्षम उमेदवारी असतात त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडे सक्षमतेने मिळणारे उमेदवार म्हणून स्नेहा पाटील ही होती त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन अपक्ष फॉर्म स्नेहा पाटीलचा बनला परंतु शेवटी युतीमध्ये धर्म पाळणं हे तितकंच गरजेचं असते म्हणून सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही सगळ्यांनी एक एकत्र बसून कार्यकर्त्यांची समज घेतली आणि निर्णय केला की के आपण महायुतीच्या सोबत राहून महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांना निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान दिलं पाहिजे सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत चर्चा झाल्यानंतरही याबाबतीत निर्णय या आम्ही घेतला मुख्यमंत्र्यांनीही स्नेहा विनंती केली की भविष्यामध्ये तुझं फ्युचर आहे तुझ्यासाठी निश्चितपणाने आम्ही काही ना काही पदाची तरतूद करू संधी देऊ तुला सेवा करण्याची अशा प्रकारची शाश्वत दोन्हीही नेत्यांनी दिलेली आहे आणि त्यानंतर मी स्वतः कालेरगावामध्ये जाऊन काल्यारच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांना ती माहिती दिली आणि स्नेहा पाटील तिचा फॉर्म मागे घेण्याच्या बाबतीचा त्या दिवशीचा निर्णय आमचा आठ तारखेला झाला आठ तारखेच्या निर्णयानंतर भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मला वाटते नऊ मी इकड्याचा प्रमुख कार्यकर्त्यांनी चार एकशे कार्यकर्ते होते त्यांची बैठक घेतली आणि त्यांना सगळ्यांना महाआयोगीचे उमेदवार शांताराम मोरे यांच्या प्रचारामध्ये उद्यापासून सामील होऊन जोमाने काम करा शांताराम मोरे यांनी निवडून आणा अशा प्रकारचा संदेश सन्माननीय शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांच्या उपस्थिती दिला त्यानंतर आम्ही दोघेही सतत या निवडणुकीवर लक्ष ठेवून आहोत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे सर्व शक्तीनि शांताराम मोरे यांना निवडून आणण्यासाठी आपले योगदान देतील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्यासाठी आणि दोघांनीही आठ तारखेपासून आजपर्यंत आम्ही दोघंही काम करत आहोत मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी आणि आमचे जेवढे मित्रपक्ष आहेत ते सगळे मित्रपक्षाचे कार्यकर्ते जोमाने काम करून वीस तारखेला भरघोस मत शांताराम मोरे यांच्या पाव्यात टाकतील आणि तेवीस तारखेला महायुतीचा आमदार म्हणून शांताराम मोरे हे पुन्हा आपल्याला निवडून आलेले आपल्याला बघायला आमचं आता निवेदन संप आहे तुम्हाला काय विचार